Shri swami samarth. कधीकधी आपण Swami महाराजांना मानत असतो तरीही आपल्या आयुष्यात अडचण येत असतात. कधीकधी आपल्याला वाईटात वाईट प्रसंगांना सामोरं जावं लागतं, तेव्हा अनावधानाने आपण स्वामींना दोष देतो. कधीकधी प्रश्न पडतो की माझ्याबरोबरच मीच का, मी इतकं त्यांना समर्पित होऊन मलाच त्रास का, मलाच जास्त का संकट येतात? पण आपण विसरून जातो की श्री स्वामी समर्थ सारखी अद्भुत आणि अद्वितीय शक्ती आपल्यासोबतच असते, नेहमीच असते. कधीकधी आपल्या न कळत आपल्या संकटाचं ओझं आपल्यापर्यंत व्हायच्या आधी कित्येक पटीनं हलके होऊन आलेलं असतं. अगदी सोप्या भाषेतच सांगायचं झालं तर भोपळ्या एवढं संकट छोट्या आवळ्यावर भागलेलं असतं, पण आपण तेच घेऊन त्या परमात्म्याला नकळत दोष देत असतो. त्या परमात्म्यानं त्या संकटाची तीव्रता बरीच कमी केलेली असते, हे आपल्याला त्यावेळी समजत नाही. आपण ते पूर्णपणे विसरून गेलेलो असतो. स्वामींनी किंवा कोणत्याच दैवी शक्तीने असं नाही सांगितलं की तुम्हाला संकटच येणार नाहीत, तर त्यांचं वचन असे आहे की किती मोठं संकट येऊ दे, त्याचं किती ओझं असू दे, माझ्या कृपेने ते ओझं अगदी फुलाप्रमाणे वाटेल. मी तुझे संकट टाळणार नाही, तर त्या संकटाशी लढायला तुला शक्ती देईन. फक्त तू तुझा विश्वास माझ्यावर अतूट ठेव. कितीही मोठं संकट असो व असो वारा वादळी संकट, माझा हात पकड, तुझ्याच पायाने तुडवशील तुझे ते संकट. अशा प्रकारे श्री स्वामी समर्थ सांगतात की नेहमी माझी भक्ती करत राहा, मी नेहमी तुझ्यासोबतच असेन, फक्त तुझी भक्ती दृढ असायला पाहिजे. धन्यवाद. ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. कृपया लाईक आणि शेअर करा आणि अशाच प्रकारे माहिती ऐकण्यासाठी कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.